आजपासून नमो शेतकरी योजनेचं वितरण केलं जाणार आहे.
अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना 7व्या हप्त्याचा लाभ वितरित करण्यासाठी शासन निर्णय घेण्यात आलाय आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान जमा होणार असल्याची माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली.
नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत 7वा हप्ता मंगळवारी किंवा बुधवारी आपण ऑनलाईन त्यांच्या अकाउंटमध्ये ते पैसे जमा करतो.
बघा शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेची आतुरतेने वाट बघणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी आजची आनंदाची बातमी असणार आहे. राज्यातील 92,36,000 शेतकऱ्यांना नमो महासन्मान निधी योजनेचे निधी या हप्त्याचा 7वा हप्ता लवकरच जमा होईल अशा प्रकारचे अपडेट्स आता पुढे येत आहे. परंतु यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांचं एक असं म्हणणं आहे की नेमकं तारीख काय आहे, तर आता याच्याबद्दलचे सविस्तर तारीख राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी आता स्पष्टपणे सांगून टाकलेली आहे. मग राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी नेमकं या कोणत्या तारखेला नमोचा 7व्या हप्त्याचं वितरण होणार अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. कारण की बघा, या तारखेला खरंच अशा प्रकारची इथं नियोजन केलेलं आहे आणि त्या तारखेलाच तुम्हाला हप्ता जमा होणार आहे. 100% GR नुसार खरी बातमी ह्या आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. बघा, या नियोजनाचा कार्यक्रम आहे तो आता याची माहिती सविस्तरपणे सोप्या पद्धतीने आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांना सुरुवातीलाच इथं सांगतो की साधारणपणे नमो शेतकरी योजनेचा हप्ता कोणत्या तारखेला येणार. तर बघा मित्रांनो, तुम्हाला म्हणजे 9 ते 10 सप्टेंबरच्या आतमध्ये किंवा 9 पासून ते 11-12 पर्यंत तुम्हाला हा हप्ता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरण होण्याचा इथं दत्तात्रय भरणे जे कृषी मंत्री नवीन असणार आहे त्यांनी स्पष्टपणे सांगून टाकलेलं आहे. म्हणजे मंगळवार ते बुधवार नमोच्या 7व्या हप्त्याचे 2000 रुपये इथं वितरित करण्यात येणार आहे अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना नमोचा 7वा हप्ता नेमका कधी मिळणार याबद्दल एकच महत्त्वाचा अपडेट मिळालेला आहे. आता खरं म्हणजेच बघा, हे कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार, किती शेतकरी यासाठी पात्र असणार आहे, खरोखर शेतकऱ्यांना पैसे मिळणार की नाही मिळणार, आता तुम्हाला पात्रता चेक करायची आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये हे पैसे मिळणार संपूर्ण माहिती सांगतो. त्यासाठी व्हिडिओला बंद करू नका, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, राज्यामध्ये 92,36,000 शेतकरी या योजनेसाठी पात्र आहेत राज्यातील, कारण की PM किसानच्या योजनेसाठी जेवढे शेतकरी पात्र असतात तेवढेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्यासाठी सुद्धा पात्र असतात. त्यामुळे आता 92,36,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 7व्या हप्त्यापोटी 1932 कोटी रुपये मंगळवारी म्हणजेच 9 सप्टेंबर रोजी वितरित करण्यात येणार आहे. यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे. याबद्दल जे काही अपडेट असेल ते पुढच्या काळात समोर येईल, परंतु याबद्दल आता कृषी मंत्री राज्याचे जे दत्तात्रय भरणे असणार आहे त्यांनी स्पष्टपणे हे तारीख सांगितलेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना काही प्रमाणात इथं नक्कीच दिलासा मिळाला असेल. खरं म्हणजे की PM किसान योजनेचा हप्ता मिळून आता महिना उलटून गेलेला होता. दुसरीकडे नमोचा हप्ता कधी मिळतो अशी शेतकऱ्यांमध्ये एक चिंताही होते, कारण की आपण जर पाहिलं तर बघा, शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा आणि PM किसान योजनेचा हप्ता सोबतच मिळण्याची आतुरतेने शक्यता होती. संपूर्ण जिल्ह्यांची यादी आणि शेतकरी पात्र असतील की अपात्र असतील कसे चेक करायचं ते देखील सांगतो. तर त्याआधी चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर बघा, इथं जसं की राज्यावरती मोठ्या प्रमाणात आलेला होतं की शेतकऱ्यांचा शेती पिकाचा मोठा फटका बसला, गुर जनावरेही वाहून गेले, पशुधनाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, शेती पिकाचं नुकसान झालं. तर या पार्श्वभूमीवर आणि या पातळीवरती तातडीने काही मदत राज्य सरकारने द्यावी अशी अपेक्षा शेतकऱ्यांची होती, परंतु या पद्धतीने पंचनामे अजूनही सुरूच आहेत. त्याचा अंतिम डेटा पुढच्या 3-4 दिवसांमध्ये कृषी विभागाकडे जमा होईल अशा प्रकारची माहिती ही राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिलेली आहे. त्यामुळे नेमकं मदत कधी जमा होणार याचा प्रश्न शेतकऱ्यांसमोर होता. त्याचा नमोचा हप्ता म्हणजे 2000 रुपये आहेत. शेतकऱ्यांचा आता सगळ्यात सणासुदीचा इथं कालावधीत इथं काही आधार ठरू शकते, परंतु इथं देतानाही राज्य सरकारकडून उशीर झाला आणि त्यामुळेच या योजनेचे एकूणच इथं विविध अफवा इथं पसरलेल्या होत्या, सोशल मीडियावरती पसरलेल्या होत्या. या दिवशी, उद्या, परवा या तारखेला हप्ता जमा होणार, परंतु अधिकृतपणे इथं शेतकऱ्यांना तारीख मिळाली नव्हती. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर शेतकऱ्यांना तारीख मिळालेली आहे. कारण की बघा, इथं मागच्या 2 दिवसांपूर्वीच नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्यासाठी 1932 कोटी रुपयांचा इथं निधीचं वितरण राज्य सरकारने शासन निर्णय काढून मान्यता दिलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा या नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याचा मार्ग मोकळा झाला. आता तो शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या योजनेचा 7व्या हप्त्याचं इथं लांबून तारखेला म्हणजेच इथं 9 सप्टेंबर रोजी मंगळवारी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल अशा प्रकारची माहिती राज्याचे नवीन कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिलेली आहे. तसेच बरेचसे शेतकरी म्हणत होते की नमोचा हप्ता एक अंतिम तारीख ठरेल, निश्चित होईल, त्यावेळेस तुम्ही एक नक्कीच व्हिडिओ करून आम्हाला द्यावा. त्यामुळे मी छोटासा एक व्हिडिओ तुम्हाला बनवून सांगितलेला आहे. तर अशा प्रकारे नमो शेतकरी योजनेचा आता कोणत्या जिल्ह्यांमध्ये हप्ता जमा होणार ते देखील सांगतो. बघा शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये 36 जिल्हे आहेत, तर आपल्या राज्यातल्या 36 जिल्ह्यांमध्ये देखील ह्या नमो शेतकरी योजनेचा पूर्ण हप्ता जमा होणार आहे. फक्त शेतकऱ्यांची पात्रता काय असणार आहे की बरेचसे शेतकरी आता भरपूरसे दिवस झाले नवीन नवीन अपडेट इथे येत असतो, तर त्यांच्या खात्याला जो बँक अकाउंट लिंक आधी केलेलं असते ते लिंकिंग हटून जात असते. तर तुम्हाला काय करायचं आहे की तुमच्या आधार कार्डला हे बँक अकाउंट लिंक आहे का, हे बँकेमध्ये किंवा तुमच्या आजूबाजूच्या CSC सेवा केंद्रामध्ये किंवा आजूबाजूच्या नेट कॅफेमध्ये जाऊन तुम्हाला चेक करायचं आहे. त्या व्यतिरिक्त तुम्हाला हे पैसे येणार नाही, कारण की बघा आता ऑनलाईन सर्व्हिस आहे, DBTच्या माध्यमातून डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून हे तुमच्या खात्यामध्ये पैसे वितरण होण्याला सुरुवात होत असते. तर तुम्हाला लवकरात लवकर चेक करून घ्यायचं आहे. बाकी नमो शेतकरी योजनेसंदर्भातील अशा प्रकारची माहिती होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेतकरी मित्रांना व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का डेली पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.